हॅलो फ्रेंड, नमस्ते. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे चाललेलं आहे पनीर रेसिपी बनवायचं काम माझं. सकाळ सकाळ सई शेजूला स्कूलला जायचं आहे आणि शेजूने सांगितलं होतं की पनीर बनव, दोन दिवस झालं. तर मी घरीच बनवत असते, तुम्हाला तर माहीतच आहे. तर आज पण ते असं चाललेलं आहे, पण पनीर थोडं असल्यामुळे त्याच्यामध्ये मी एक बटाटा टाकणार आहे. चला मग असं मस्त रेसिपी पण बनवते. आणि सई शेजूला खूप बाहेर पाऊस पण चालू आहे, त्यांना स्कूटीवर सोडवायला जायचं आहे मला. मी कधीही अजून स्कूटीवर पावसात चालवली नाही आहे, पहिल्यांदा जाणार आहे. हे पण ड्युटीला गेलेत, तर चला मग जायला तर लागणारच आहे. तर चला, कशी वाटते ही रेसिपी हे पण सांगा तुम्ही. तर मस्त बटाटा वगैरे टाकून, आणि मी शक्यतो तर मुलींसाठी कमी तिखट बनवत असते आणि त्याच्यामध्ये दूध वगैरे टाकते. आणि हा जो मसाला आहे प पनीरचा, तो पण खूप छान लागतो, त्याच्यामुळे आणखीच ग्रेव्ही आपली गाढी होते आणि टेस्ट पण छान येते. तर लहान मुलांना अशी रेसिपी आवडते काजू वगैरे टाकून. तर त्यांच्या टिफिनसाठी आहे, जास्त तिखट वगैरे नाही बनवलेली. तर मस्त अशी आपली ही रेसिपी आता रेडी झालेली आहे. आणि जे बनवलेलं पनीर आहे ते पण टाकून घेतलेलं आहे मी लास्टला, कारण बटाटा शिजून झालेला आहे आणि पनीर पण मी थोडंसं आता शिजून घेणार आणि झालं की लगेच सई शिजू टिफिन वगैरे भरणार. तर पहा, एकदम उकळलेलं दूध मी पूर्ण शिजून झाल्यावरती त्याच्यामध्ये टाकलेली आहे. दूध टाकून घेतलं आहे आणि मस्त मलाई पण टाकून घ्यायची आपल्याला आणि पुन्हा दहा ते पंधरा मिनिट मस्त अशी भाजी होऊन द्यायची आहे. तर हे मस्त याला आता झालेली आहे आपली ही भाजी रेडी. तर कशी वाटली तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पूर्ण व्हिडिओ पण पहा तुम्ही, खूप छान आहे. आणि आज काय झालं, खूप जास्त पाऊस आहे.
किती भयंकर पाऊस चाललाय बघ बाहेर, आणि तू घरात एवढं येड्यावानी करून ठेवले मला की बस.
पटकन रेनकोट घाल, मला पण घालावं लागेल.
हाँ, इधर और उधर ना अलग है, एक, एक चीज में डिफरेंस है.
पाऊस येतोय ना बाहेर आता.
मुंबई और इधर ना एक ही चीज,
हो, पाणी पण साचलंय इकडं तर.
एक ही चीज अलग है इधर. उधर ठंडी, इधर वो बारिश.
वही तो हो गए तयार.
उधर बारिश के कपड़े, इधर.
चला मग आता मी तर पहिल्यांदा स्कूटी चालवणार आहे पावसात, मला तर भीती वाटते, पण चला हळूहळू चालवते.
मम्मा ने भी रेनकोट पहना है मेरा, देखो डोरा एक्सप्लोरा, परी परी पंछी बनू.
रेनकोट पहना है हमने. सही का परी का है और सेजू का डोरा का है, बहुत अच्छा है.
मम्मा मेरा सबसे
और सेजू आज लग रही है डोरा के सेम टू सेम डोरा जैसे, बस इसके आगे के बाल काट दो, बट स्कूल में चालू अलाउड नहीं है ना,
मेरा कलर, हाँ मैंने कहा काट रखे हैं, बट ना स्कूल में इधर आते ना बाल अलाउड नहीं है.
इसीलिए. नहीं तो सेजू हमारे आज डोरा लग रही, डोरा क्युटी क्युटी. तर चला आता पाऊस पण चालू आहे, खूप जास्तच पाऊस चालू झालाय, नेमकं जायच्या टायमाला जास्त झालाय.
और डर आया सब. मम्मा मेरा रेनकोट का कलर कैसा है?
चला मग, आज पप्पा पण नाही, मला तर भीती वाटते.
कलर
फक्त पाच मिनिटं राहिलेत बारा वाजायला, सोडून येते.
मैं लिफ्ट
चलो चलो, बॉटल घे चल बाय. चला बाय बाय, मग भेटू नंतर. बाबूची न्यू टॉय निकालो.
बाबू ये चबाने के लायक नहीं है, चबाने के लायक.
वा वा, क्या क्या.
अच्छा ये नहाने वक्त खेलने के लिए है.
ह्याच्यात पाणी आहे का हो?
पानी, हाँ पानी है.
हम्म हम्म पाणी.
असं लिक्विड नाही ना दुसरं काही?
नहीं,
जरी फुटलं तरी तो ही नाही करणार.
नाही फुटत ते.
ओ रॅबिट क्या केला आहे पापाने? ते
एक बार देवांश चबाते चबाते पूरा का पूरा फोड़ दिया था देवांश.
नाही फुटणार ते.
नहीं, इसकी दांत बिल्ली का खेल और मछली कुत्ते का खेल. देखो चिड़िया के पीछे चूहा, चूहा के पीछे बिल्ली, बिल्ली के पीछे कुत्ता. बाबू बाबू
तुमच्यासाठी नाही आणलेलं, माझ्या पिल्लूसाठी आणलंय.
पता है हमें. देखो दोनों दोनों इसको किसी का ले, इसको भी इसको भी.
उसको
ये अच्छा ये तो टंग क्लीनर है.
सगळे एक साथ तोंडात घालायचे चालले, सगळे तोंडात चाललेत.
ये खा ले.
पण एक रे सॉफ्ट आहेत बरं का.
ये लॉलीपॉप है, ये लॉलीपॉप है. इसके अंदर क्या रखेंगे ना? मेरे के दांत लॉलीपॉप नहीं खा पाएगा.
असं बोटात घालायचं असतं पिल्लू आणि असं दाताने साफ करायचं आणि साफ केल्यानंतर ह्याच्यात ठेवून द्यायचं ते.
ये खा ले. ये देखो मैं आपको दिखाती हूँ. बाप दे दो उसको.
पॉपेट कुठे गेलं? पॉपेट नाही आ गए, पुराने भूल गया.
मम्मा मम्मा क्या होता है, उसमें से आवाज आ रही है, उसको जब आवाज आती है ना तब अच्छा लगता है.
हॅलो, येताय काय?
अब उसको
सायकलिंगला
देखा, बोला था ना.
काय काय आणले पप्पानी? बापरे, कोणतं कोणतं खेळू, इतके रंगीबेरंगी.
ये ना मग कोपऱ्यावर.
जोपर्यंत बोर नाही होत तोपर्यंत ह्याच्यावर खेळन.
हा हरी.
डाब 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 डाब. ये ऑरेंज वाली लॉलीपॉप है और अब गाड़ी को चलाऊंगा.
आज माझं अचानक लक्ष गेलं आणि तुम्हाला दाखवते इथं बाहेर. तर इथंच बघा मोहाळ आहे, जे आपण मध मधाचं मोहळ आहे ते पाहू शकताय. ते दुपारी उठतं कधी कधी, त्याच्यामुळे मला लक्षात आलं, मी गावाकडून आल्यानंतर लक्षातच आलं माझ्या की इथं आहे म्हणून ते. तर मला दाखवता येत नाही आहे, हे पाहू शकता, दिसत असेल तुम्हाला. आणि दुपारी ते उठलं जातं आणि त्यामुळे मला कळलं की तिथं आहे म्हणून. तर रवा भाजता भाजता माझ्या लक्षात आलं की तुम्हाला दाखवावा.